कानबाई माय की. खुळखुळ घुंगरूनी बैलगाडी झोपाना उन्हा श्रावण महिना. खुळखुळ घुंगरूनी बैलगाडी झोपाना उन्हा श्रावण महिना.
कानबाईले लेवाले भगत चाले ना काया घोंगडीवाला, माय बाईले लेवाले भगत चाले ना काया घोंगडीवाला.
प्रेक्षको नमस्कार. पिंपरी चिंचवड ही औद्योगिक नगरी. या औद्योगिक नगरीमध्ये विविध भाषा, विविध प्रकारचे समाजाचे लोक ह्या औद्योगिक नगरीमध्ये व्यवसायानिमित्ताने, नोकरीनिमित्ताने राहत असतात. परंतु आपली जन्मभूमी जी आहे त्या जन्मभूमीमध्ये असणारे त्यांचे सण उत्सव हे सातत्याने आपल्या आपल्या पद्धतीने साजरे करत असतात. कारण ही कर्मभूमी जरी असली तरी जन्मभूमी विसरता येत नाही. अशाच खानदेश या आपल्या जन्मभूमीच्या रहिवासी असणारे नामदेव डाके, डाके साहेब, तुमचं स्वागत आहे आपल्या आवाजमध्ये. खरं तर कानबाई जो उत्सव 2024 आपण साजरा करताय, काय उत्सवाची रूपरेषा आहे, किती तारखेपासून उत्सव सुरू होतोय, काय सांगाल?
कानबाई माता की जय.
जय.
प्रथमतः मी आपला आवाज चॅनलचं प्रथमतः atulpardeshi साहेब आपलं मी स्वागत करतो की अशा ज्या आपल्या सण आणि परंपरा आहे त्यासुद्धा आपल्या जनतेपर्यंत जाव्या म्हणून तुम्ही मला या ठिकाणी आपल्याला समजल्याच्या नंतर खानदेश कानबाई उत्सव समिती जी आहे आमच्या, त्या समितीमार्फत आम्ही हा उत्सव या ठिकाणी साजरा करतो आहे आणि आपण मला या ठिकाणी बोलवलं आणि काय नेमका उत्सव आहे त्या संदर्भामध्ये माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल मी आपला या ठिकाणी आभार व्यक्त करतो. समस्त खानदेशवासियांच्याकडून आभार व्यक्त करतो. खानदेश कानबाई उत्सव समिती 2024 हा जो काय 2024मध्ये उत्सव साजरा केला जाणार आहे, तर खानदेशामधलं आराध्य दैवत माय कानबाई हा एक सर्व समाजांच्यामध्ये कानबाई मातेची आराधना, पूजा आणि श्रावण महिन्याच्या दुसऱ्या शनिवार, रविवार आणि सोमवार या 3 दिवसामध्ये केली जाते. तर या ठिकाणी पिंपरी चिंचवड शहराचा जर या ठिकाणी विचार केला तर पिंपरी चिंचवड शहरामध्ये खानदेशामधली जर भौगोलिक आपण परिस्थिती बघितली, जळगाव जिल्हा असेल, धुळे जिल्हा आणि नंदुरबार आणि काही नाशिकचा अर्धा बागलाण जो भाग आहे, या भागामध्ये संपूर्णतः कुठल्याही समाजाचा व्यक्ती हा कानबाईचा उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करताना प्रत्येक घरामध्ये कानबाईचा उत्सव साजरा करतात. आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी मी ठरवलं की या पिंपरी चिंचवड शहरामध्ये खानदेश मधले रहिवासी मोठ्या संख्येनं व्यवसायाच्या आणि नोकरीच्या निमित्तानं या शहरामध्ये आलेत आणि मग आमची जी काही नाड आहे जन्मभूमीची, ती खानदेशाची नाळ आहे. खानदेशी मातीचं काहीतरी ऋण आणि खानदेशी मातीची संस्कृती आपल्या पुढच्या पिढ्यांना समजावी, परंपरा समजावी आणि आपले पारंपरिक सण काय हे समजावे पुढच्या पिढ्यांना. आणि म्हणून हा एक खानदेश कानबाई उत्सव 2024चं आयोजन या ठिकाणी आयर गार्डन या ठिकाणी मी केलेलं आहे. मला आनंद वाटतो आहे की समस्त पिंपरी चिंचवड शहरामधील सर्व जे समाज आहेत, आमचे वेगवेगळे समाज खानदेशामध्ये सुद्धा आहेत, त्या सगळ्या समाजांना एकत्र घेऊन हा कार्यक्रमाचं नियोजन या ठिकाणी करण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. मी आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनाही सांगितलं की नामदेव ढाके हा त्यामध्ये निमित्त असेल, परंतु कानबाईचा उत्सव आणि कानबाईची आराधना करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे आणि पुढच्या पिढ्यांना माय कानबाईचे आशीर्वाद, कानबाईचा गजर जागर हा आपण केला पाहिजे. म्हणून या ठिकाणी माझ्या निमित्ताच्या माध्यमातून आम्ही सर्व खानदेशवासी हा सण अतिशय उत्साहामध्ये या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आहेर गार्डन या ठिकाणी रविवारी 11 तारखेला, म्हणजे 11 तारखेला माय कानबाईची मिरवणूक शिवनगरी तुळजाभवानी मंदिरापासून सुरुवात होणार आहे. 2 वाजल्यापासून 6 वाजेपर्यंत माय कानबाईची मिरवणूक, भव्य स्वरूपाची मिरवणूक, ज्याच्यामध्ये खानदेशामधील आमच्या सगळ्या महिला असतील, मुली असतील, मुलं असतील, प्रौढ असतील, पुरुष असतील, सगळे हे पारंपरिक वेशामध्ये त्या ठिकाणी त्या माय कानबाईच्या मिरवणुकीमध्ये असतील. 6 वाजल्याच्या नंतर 6 वाजता आयर गार्डन या ठिकाणी ती मिरवणूक जाईल आणि त्या ठिकाणी माय कानबाईची स्थापना होईल. ह्या उत्सवाची स्थापना करत असताना हा उत्सव त्या ठिकाणी त्या उत्सवाचं उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब त्या ठिकाणी त्यांच्या हस्ते करण्याचा मनोदय या ठिकाणी आम्ही केलेला आहे. त्यानंतर या कार्यक्रमासाठी आमच्या खानदेश कन्या ज्या आहेत, ज्याला आत्ताच नव्यानं केंद्रीय राज्यमंत्रीपदी त्यांची निवड झालेली अशा श्रीमती रक्षाताई खडसे यांचाही सत्कार आमच्या सर्व खानदेश वासियांच्या मार्फत त्या ठिकाणी आम्ही केलेला आहे. तसेच आमच्या दुसऱ्या खासदार खानदेश कन्या श्रीमती स्मिताताई वाघ यांचाही सत्कार या ठिकाणी केलेला आहे. आणि या कार्यक्रमाला आमचे खानदेशचे नेते आदरणीय नामदार गिरीशभाऊ महाजन हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आमचे चंद्रकांत दादा पाटील, नामदार चंद्रकांत दादा पाटील सुद्धा उपस्थित राहणार आहेत. आणि या ठिकाणी असणारे आमचे सर्व आमदार आणि खासदार या ठिकाणी ते या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. तसं त्यांना निमंत्रणही आम्ही सगळ्यांनी दिलेलं आहे. आनंद एवढा वाटतो की या उत्सव समितीच्या माध्यमामधून हा आमचा एकच प्रयत्न आहे की आमच्या समाजामध्ये जे काही सगळे समाज एकत्र मिळून कानबाई मातेचा जागर करणं, कानबाईच्या जागर करत असताना खानदेशामध्ये असणारे वेगवेगळे समाज आहे त्यांचे जे कलावंत आहे त्यांना या ठिकाणी आम्ही आमंत्रित केलेलं आहे. उदाहरणार्थ अशोक वनारसे हे आमचे कलावंत आहे की जे संपूर्ण खानदेशामध्ये परिचित आहेत. दुसरे आमच्या अश्विनीताई भोंडवे आहेत, त्यासुद्धा गायिका आहेत. त्यानंतर राणी कुमावत सारखी युवा डान्सर आणि कलाकार आहे, तिलासुद्धा या ठिकाणी आम्ही आमंत्रित केलं आहे. असे 40हून अधिक कलाकार खानदेशामध्ये वेगवेगळ्या समाजाचे कलाकार या ठिकाणी आम्ही आमंत्रित केलेले आहे. आणि आमचा हाच संदेश आहे की माय कानबाईची आराधना करणं, माय कानबाईची उत्सव साजरा करणं आणि हा उत्सव साजरा करत असताना आमच्या पुढच्या पिढीला आमची परंपरा आणि संस्कृती समजली पाहिजे, असा यामागचा उद्देश आहे. त्यानंतर 12 तारखेला कानबाई मातेचा रात्रभर त्या ठिकाणी जागर केला जाणार आहे 10-11 वाजेपर्यंत. त्यानंतर जागर झाल्याच्या नंतर महाप्रसादाचं नियोजन त्या ठिकाणी केलेलं आहे आणि दुसऱ्या दिवशी या माय कानबाईची विसर्जन या ठिकाणी आहेर गार्डनपासून रावेत जाधव घाटापर्यंत केलं जाणार आहे. त्यामुळे असंख्य सर्व आमचे खानदेश बांधव मोठ्या संख्येने, म्हणजे जसं यात्रेचं स्वरूप असतं अशा स्वरूपामध्ये उत्सवाचं स्वरूप या ठिकाणी या कानबाई मातेच्या उत्सवाच्या माध्यमातून असणार आहे. आणि 10 तारखेला जो आम्ही म्हणतो शनिवार, रविवार आणि सोमवार 10, 11, 12, 10 तारखेला जो सप्ताहपूजनाचा कार्यक्रम असतो तो शिवनगरी तुळजाभवानी मंदिर या ठिकाणी होणार आहे. सप्ताहपूजनाच्या निमित्तानं गहू दळण्याचा कार्यक्रम जो रोट असतो रविवारी, त्या रोटाच्या अगोदरच्या दिवशी गहू दळले जातात आणि ते गहू दळण्याचा कार्यक्रमसुद्धा आमचे सर्व आम्ही या ठिकाणचा परिवार म्हणजे आमची भावकी समजतो आणि या भावकीला सगळ्यांना एकत्र करून ते गहू दळण्याचा कार्यक्रम म्हणजेच सप्ताहपूजनाचा कार्यक्रमसुद्धा या ठिकाणी 10 तारखेला तुळजाभवानी मंदिर शिवनगरी या ठिकाणी केलेला आहे. अशा प्रकारचा 10, 11 आणि 12 ऑगस्ट असा 3 दिवसाचा उत्सव पिंपरी चिंचवड शहरामध्ये असणाऱ्या सर्व खानदेश बांधव मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी साजरा करतील आणि एकतेचा संदेश आणि आम्ही सगळेजण या कानबाईची आराधना करतो ही आम्ही या उत्सवाच्या माध्यमातून हा मेसेज आमच्या सर्व बांधवांच्या पर्यंत देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे.
डाके साहेब, प्रश्न छोटा होता, उत्तर खूप मोठं मिळालं. प्रेक्षक हो, हे कधी होतं जेव्हा तुम्हाला तुम्ही करत असलेल्या एखाद्या कार्याची परिपूर्ण माहिती असते आणि तळमळ असते की हा उत्सव माझ्या एकट्याचा नाही, माझ्या समाजाचा नाही, हा संपूर्ण खानदेशचा आणि केवळ खानदेशचाच नाही तर माझ्या पिंपरी चिंचवड वासियांचा आहे.
बरोबर.
त्यांना देखील या उत्सवाची संपूर्ण माहिती मिळाली पाहिजे. ही तळमळ ठेवून नामदेव ढाकेने अतिशय विस्तृतपणे जी पत्रिका होती ती पूर्ण वाचूनच दाखवली आणि समोर न ठेवता सांगितलेलं आहे. खरं तर माझा पुढचा प्रश्न असा आहे ढाके साहेब की एवढ्या मोठ्या कार्यक्रमाचं तुम्ही आयोजन करत असताना हजारो लोक येतील, आकडा तुम्हाला माहिती आहे कारण तुम्ही गेले कितीतरी दिवस मिटिंगा घेतायत, तुम्ही त्यामागं धावपळ करताय, तुमचे परिश्रम आहेत, इथे कितीतरी तुमचे मित्र आहेत की ज्यांना तुम्ही सोबत घेऊन करताय.
हो हो.
साधारणतः किती महिन्यापासून हे सगळं तुमचं नियोजन सुरू आहे आणि कोण कोण तुम्हाला या संपूर्ण प्रक्रियेमध्ये सहकार्य करतंय?
खरं म्हणजे आमचे सर्व समिती, खानदेश उत्सव समिती जी आहे त्या कार्यकर्त्यांची जर नावं घ्यायची म्हणली तर जवळपास 200हून अधिक कार्यकर्ते या ठिकाणी या उत्सवाच्या निमित्तानं राबतायत.
बरं बरं.
गेल्या 1.5 महिन्यापासून संपूर्ण हे कार्यकर्ते या ठिकाणी राबतायत. मग आमचे त्याच्यामध्ये कार्यकर्ते प्रदीप पटेल असतील, मोतीलाल पाटील असतील, भगवान निकम असतील, शंकर पाटील असतील, शिवाजी पाटील असतील, माऊली जगताप असतील, असे अनेक कार्यकर्ते खरं म्हणजे खानदेशवासी आहे आणि त्यांनीसुद्धा या ठिकाणी नावापेक्षा आमची संस्कृती टिकवण्यासाठी आमचं त्या ठिकाणी कर्तव्य आहे. ज्या मातीमध्ये आम्ही जन्म घेतला आहे त्या मातीचं ऋण फेडण्यासाठी पुढच्या पिढ्यांना ही संस्कृती आणि परंपरा पुढच्या पिढीला प्रदान करण्यासाठीचा हा कार्यक्रम म्हणून उपक्रम सर्व खानदेश मधील आम्ही सर्व उत्सव समितीचे माझ्यासह सगळे कार्यकर्ते या ठिकाणी काम करत आहे. 1.5 महिन्यापासून याचं नियोजन संपूर्ण शहराच्या प्रत्येक भागामध्ये प्रत्येक समाजामध्ये जाऊन सोशल मीडियाच्या माध्यमामधून प्रत्यक्ष जाऊन बैठका घेणे, पत्रिका जसं आपलं एखाद्याचं कार्य असतं तशा पद्धतीच्या पत्रिका घराघरापर्यंत पोहोचून आम्ही लोकांना एकत्रित आणि कानबाई उत्सव साजरा करण्याचा उद्देश या ठिकाणी ठेवलेला आहे.
डाकेसाहेब, एक गाणं प्रचंड व्हायरल होतंय, कानबाई मातेचं जागर आहे त्याच्यामध्ये, आणि त्या गाण्यात तुम्ही आणि तुमच्या धर्मपत्नी दिसताय, तुमची त्यात भूमिका आहे, तुम्ही नाचण्याचा आनंद घेताय, त्या जागरचा आनंद घेताय, नेमकं काय सांगाल त्याबद्दल?
कसं आहे, कानबाई माता ही पावसाळ्यामधली आमच्या भागामध्ये कानबाई माताची स्थापना करायचं म्हणजे पाऊस त्या दिवशी असलाच पाहिजे आणि म्हणून हा जो काय गाणं जे आहे कानबाई मातेला बैलगाडीवरती आम्ही त्या ठिकाणी आणतोय, आमचे सगळे लोक त्या ठिकाणी स्वागत करताय. माझी पत्नी, मी असेल, आमचे मी माझे नाही तर माझ्याबरोबर जे नियोजनामध्ये कार्यकर्ते आहेत ते सुद्धा त्यांच्या कुटुंबासह त्या गाण्यामध्ये आहेत आणि या गाण्याच्या माध्यमातून आम्ही हा संदेश देतोय की गाण्याबरोबरीनं ही संस्कृती म्हणजे जी आम्ही स्वतः, मी स्वतः आणि माझी पत्नी त्यामध्ये इन्व्हॉल्व होण्याचं कारण हेच आहे की आम्ही सगळ्यांनी मिळून की कानबाई मातेचा उत्सव अतिशय आनंदामध्ये आणि अतिशय उत्साहामध्ये या पिंपरी चिंचवड शहरामध्ये करण्याचा मनोदय या ठिकाणी केलेला आहे. अर्थात ही सगळी शक्ती किंवा ही जी काय आम्हाला आशीर्वाद आहे तो माय कानबाईने आम्हाला दिलेला आहे, त्यामुळेच आम्ही हे करू शकतोय.
माय कानबाईचा उत्सव होतोय, खरं तर खानदेशवासीय मोठ्या प्रमाणात येतील, परंतु या कर्मभूमी पिंपरी चिंचवड शहरात तुम्ही राजकारण असेल, समाजकारण असेल, अनेक वर्ष काम करताय, शहरवासियांना तुम्ही काय आमंत्रित कराल की कशा पद्धतीने याच्यामध्ये सहभागी झालं पाहिजे?
कसं आहे, शहरामधल्या जी आमची खानदेशची परंपरा आणि संस्कृती आणि आमचं आराध्य दैवत माय कानबाई आहे, तर या कानबाईच्या उत्सवामध्ये आम्ही तर सगळ्यांना शेवटी देवी देवता म्हणलं तर कुठल्या ठराविक भागाची नसते, त्यामुळे पिंपरी चिंचवडकरांना सुद्धा हा एक शिस्तबद्ध आणि अतिशय उत्साहाचा वातावरणामधला उत्सव त्या ठिकाणी बघायला आनंद वाटेल. त्यामुळे त्यांनाही मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं विनंती करेल की आपण असा उत्सव जो आपल्या वेगवेगळ्या भागांमध्ये जी परंपरा आपली आहे, महाराष्ट्राची परंपरा आहे की वेगवेगळे भाग आहेत आपले, वेगळ्या कोकणामधला कुठला एखादा त्या ठिकाणचा सण त्या ठिकाणी होतो, आमच्या खानदेशामध्ये होतो, मराठवाड्यामध्ये होतो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये होतो, संपूर्ण भागांमध्ये वेगवेगळे सण त्या ठिकाणी करतात आणि विविधतेमधून एकात्मता हा जो काही संदेश या उत्सवाच्या माध्यमातून जर पिंपरी चिंचवड शहरामधील अन्य नागरिकांना शहरामध्ये म्हणजे खानदेशवासियांच्या व्यतिरिक्त त्यांनासुद्धा या ठिकाणी मला वाटतं की हा उत्सव बघायला आवडेल आणि त्यांनाही आम्ही या आपल्या माध्यमातून विनंती करतोय, आपण निमंत्रण देतोय की आपणही हा उत्सव नेमका कसा केला जातो आणि कसा आपण त्या ठिकाणी इथं ऐकण्यासाठी, बघण्यासाठी, अनुभवण्यासाठी आपणही या अशा प्रकारचा संदेश आपल्या या आपल्या आवाज चॅनलच्या माध्यमातून मी पिंपरी चिंचवडकरांना या ठिकाणी देतो.
खरं तर प्रेक्षको, खानदेशची खाद्यसंस्कृती असेल, खानदेशचं सांस्कृतिक त्या ठिकाणी संस्कृती असेल, या सगळ्या संस्कृती जपण्याचं काम नामदेव ढाके, त्यांचा मित्रपरिवार, त्यांचं संपूर्ण मंडळ या ठिकाणी अनेक वर्ष करत आहे. खरं तर खानदेशच्या असणाऱ्या मग ते मांडे असतील, खानदेशच्या असणारे खाद्यसंस्कृती अनेक पदार्थ असे आहेत की ते जिभेला लागले की त्याची चव वेगळी असते. आणि नामदेव ढाके यांची कर्मभूमी जरी पिंपरी चिंचवड असली तरी त्यांची असणारी जी नाळ आहे ती आपल्या जन्मभूमीशी कशा पद्धतीने घट्ट आहे. आणि या पिंपरी चिंचवडमधील असणारे पिंपरी विधानसभा असेल, भोसरी विधानसभा असेल, चिंचवड विधानसभा असेल, विधानसभा या अर्थाने म्हणतोय की आपलं पिंपरी चिंचवड ह्या तीन विधानसभेमध्ये विखुरले गेलेलं आहे आणि या ठिकाणी राहणारा त्यांचा खानदेशचा जो काही वर्ग आहे त्याला एकत्रित करण्याचं काम नामदेव ढाकेंनी या उत्सवानिमित्ताने केलेलं आहे. खरं तर तुम्ही कामं ज्या पद्धतीने करताय, मग ते समाजकारण असेल, राजकारण असेल, याला बाजूला ठेवून हा आपल्या मातेचा उत्सव आहे, हा आपला उत्सव आहे, हे म्हणून सगळ्यांना एकत्रित करण्याचं काम या कानबाई मातेच्या उत्सवाच्या माध्यमातून नामदेव ढाके यांनी केलेले. खरं तर आपला आवाज केवळ बातमी, केवळ वेगळ्या पद्धतीच्या बातम्या हे देण्यापेक्षा असाही एक उत्सव आहे ज्याकडे प्रेक्षकांना देखील ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यासाठी खरं तर आज आम्ही आमच्या स्टुडिओमध्ये नामदेव ढाके यांना या ठिकाणी आमंत्रित केलं आणि त्यांची नेमकी भूमिका काय आहे, कार्यक्रमाचं स्वरूप काय आहे, कोण कोण येणार आहे हे सांगण्याचा यामागचा खरं तर प्रयत्न होता. ढाके साहेब, आपण वेळात वेळ काढून आपल्या स्टुडिओमध्ये आलात, आमच्याशी गप्पा मारल्यात आणि सविस्तर तुमच्या या कार्यक्रमाची रूपरेषा आमच्या प्रेक्षकांपर्यंत दिली, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.
कानबाई माय की. खुळ खुळ घुंगरूनी बैलगाडी झोपाना उन्हा श्रावण महिना. खुळ खुळ घुंगरूनी बैलगाडी झोपाना उन्हा श्रावण महिना.
कानबाईले लेवाले भगत चाले नकाया घोंगडीवाला, माय बाईले लेवाले भगत चाले नकाया घोंगडीवाला.